नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 5वी मराठी पाठ क्रमांक 15 नदीचे गाणे स्वाध्याय. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे सांगा. अ, मंजूळ गाणे कोण गाते? उत्तर आहे नदी मंजूळ गाणे गाते. आ, गावे कोठे वसली आहेत? उत्तर आहे नदीच्या काठांवर गावे वसली आहेत. ई, नदीवर शीतल छाया कोण धरते? उत्तर आहे आंब्याची झाडे नदीवर शीतल छाया धरतात. ई, नदी जेथे जाईल तेथे काय करेल? उत्तर आहे नदी जिथे जाईल तिथे नंदाची सुंदर बाग फुलवेल. प्रश्न क्रमांक 2, कवितेतील कडव्याच्या ओळी पूर्ण करा. 1, फुलवेली मज सुमने देती. 2, कुठे लव्हाळी खेळत बसती. 3, कुठे आम्रतरू माझ्यावरती. 4, शीतल आपुली छाया धरती. प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा. अ गट ब गट. 1, झुळझुळ. उत्तर आहे पाणी. 2, मंजूळ. उत्तर आहे गाणे. 3, शीतल. उत्तर आहे छाया. प्रश्न क्रमांक 4, हे शब्द असेच लिहा. मंजूळ, शीतल, झुळझुळ, लतावृक्ष, लव्हाळी, आम्रतरू. उत्तर मंजूळ, शीतल, झुळझुळ, लतावृक्ष, लव्हाळी, आम्रतरू. प्रश्न क्रमांक 5, कवितेच्या चित्राचे निरीक्षण करा व 5 वाक्य लिहा. उत्तर 1, डोंगराच्या पायथ्याशी गाव वसले आहे. 2, डोंगरातून गावात नदी वाहत येते. 3, नदीचे पाणी गाई गुरे पितात. 4, नदीच्या पात्रात मुले आनंदाने डुबतात. 5, नदीच्या काठावर स्त्रिया पाणी भरतात. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.